Shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. ओम श्री कार्तिक स्वामी नमः. कार्तिक पौर्णिमा भगवान शिव आणि माता पार्वती यांचे पुत्र कार्तिकेय स्वामी यांची उपासना आराधना करण्याचा वर्षातून एकमेव दिवस, तसंच या एकमेव तिथीला स्त्रिया कार्तिकेय स्वामींचं दर्शन घेऊ शकता. कार्तिक पौर्णिमा ही एक लक्ष्मीकारक तिथी आहे. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी कृत्तिका नक्षत्र असताना कार्तिकेय स्वामींचं दर्शन घेणं अत्यंत भाग्याचं मानलं जातं. स्त्री, पुरुष, लहान मुलं सर्वांनी या काळात कार्तिकेय स्वामींचं जवळपास कुठं मंदिर असेल त्या ठिकाणी जाऊन दर्शन घ्या. नसेल आपल्या घरातच उपासना जरूर करा. कार्तिकेय स्वामींच्या मंदिरात जाऊन दर्शन घेणं स्त्रियांसाठी वर्ज्य असतं, परंतु कृत्तिका नक्षत्रावर कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी स्त्रियांनी देखील दर्शन अवश्य घ्यावं. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी विशिष्ट मुहूर्तावर कार्तिक स्वामींची विशिष्ट पद्धतीनं पूजा तसंच काही मंत्रोक्त उपाय करण्याचा विधी आहे. मुलामुलींचे विवाह झटपट जमण्यासाठी, आपल्या व्यापारामध्ये नोकरीमध्ये बढती मिळण्यासाठी, संतती प्राप्तीसाठी, मुलांची शैक्षणिक प्रगती होण्यासाठी, त्यांची चिडचिड कमी व्हावी, अभ्यासात लक्ष लागावं यासाठी या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी कार्तिक स्वामी दर्शनाचा मुहूर्त कोणता, कार्तिक स्वामींची आपल्या घरी पूजा कशी करायची, मंदिरात दर्शन घेण्याचा विधी काय आहे, त्यांना कोणत्या वस्तू अर्पण करायच्या, कोणते मंत्र म्हणायचे, तसंच या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्या घरातील विविध समस्यांसाठी काही उपाय मी आपल्याला सांगणार आहेत. यातील जे जे जमतील ते उपाय आपण अवश्य करा. शंका विचारा, चॅनल सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये ओम श्री कार्तिकेय नमः नक्की लिहा. प्रथम बघूया दोन हजार चोवीस सालचा कार्तिकेय स्वामींच्या दर्शनाचा मुहूर्त काय आहे. पंधरा नोव्हेंबर रोजी कार्तिक पौर्णिमा आली आहे. कृत्तिका नक्षत्रावरती आपण कार्तिकेय स्वामींचं दर्शन घेत असतो. कार्तिक स्वामींच्या दर्शनाचा मुहूर्त. कार्तिक पौर्णिमा यावर्षी आली आहे पंधरा नोव्हेंबर रोजी. कृत्तिका नक्षत्रयुक्त कार्तिक पौर्णिमा म्हणजेच कार्तिक पौर्णिमा असेल या तिथीला ज्यावेळेला कृत्तिका नक्षत्र असेल तेवढ्या काळामध्ये कार्तिक स्वामींचं सर्वांनी दर्शन घेणं भाग्याचं मानलं जातं. हा जो कालावधी आहे हा आहे पंधरा नोव्हेंबर रोजी रात्री नऊ वाजून पंचावन्न मिनिटांपासून उत्तर रात्री म्हणजेच पहाटे साधारणतः तीन वाजेपर्यंत. हा साधारण पाच तासाचा कालावधी आहे. या काळात आपल्या जवळपास कुठेही कार्तिक स्वामींचं मंदिर असेल आपण त्या ठिकाणी जाऊन दर्शन घ्या. नसेल आपल्या घरामध्येच कार्तिक स्वामींचं स्मरण करा आणि त्यांची मंत्रसाधना मी पुढे आपल्याला सांगितल्या ह्या व्हिडिओमध्ये कार्तिक गायत्री मंत्र किंवा कार्तिक स्वामींचा मंत्र अवश्य पठण करा. म्हणजेच रात्री दहा ते पहाटे तीन वाजेपर्यंत या दरम्यान आपल्याला जी जी सेवा शक्य होईल, प्रज्ञाविवर्धन स्तोत्र असेल किंवा कार्तिक स्वामींचा मंत्र अवश्य पठण करा. आणि ज्यांना मंदिरात जाऊन दर्शन घेणं शक्य असेल त्यांनी मंदिरात जाऊन दर्शन घ्या.
आता आपण बघूया कार्तिकेय स्वामींच्या दर्शनाचा विधी काय आहे. जर आपण कार्तिकेय स्वामींचं जवळपास कुठं मंदिर असेल त्या ठिकाणी जाऊन या मुहूर्ताच्या वेळेत दर्शन घेणार असाल, स्त्री पुरुष किंवा जोडीनं आपण दर्शन घेऊ शकता. दर्शनाचा विधी आपण आता जाणून घेऊया. कार्तिकेय स्वामींना कुठल्या वस्तू अर्पण करायच्या, कोणते मंत्र म्हणायचे. कार्तिकेय स्वामींना ज्या वेळेला आपण दर्शन घ्यायला जाल त्यावेळेला आपल्यासोबत त्यांना अर्पण करण्यासाठी काही वस्तू आपल्याला ठेवायच्या आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं एक नारळ, मोरपीस दोन घ्यावेत, फुले, हार, जानवजोड, तीळ आणि चंदन म्हणजेच गंध ह्या सर्व वस्तू कार्तिकेय स्वामींच्या चरणावर अर्पण करायच्या. त्यापैकी जे दोन मोरपीस असतात, एक मोरपीस अर्पण करायचा, दुसरा मोरपीस त्यांच्या चरणाला स्पर्श करायचा आणि तो आपल्या घरी घेऊन यायचा, दक्षिण दिशेला आपल्या भिंतीवरती लावून द्यायचा. आपलं जर एखाद्या व्यवसायाचं ठिकाण असेल, ऑफिस असेल, त्या ठिकाणी देखील आपण हा उपाय करू शकता. दक्षिण दिशेला कार्तिक स्वामींच्या चरणाला स्पर्श केलेला मोरपीस दक्षिण दिशेला भिंतीला लावून द्या. आपली काही जुनी येणी असतील, कोणाकडे पैसे अडकले असतील, फसवणूक झाली असेल, नोकरी व्यवसायामध्ये प्रगती होण्यासाठी हा उपाय आपण अवश्य करा. कार्तिकेय स्वामींचं दर्शन घेताना मनातल्या मनात ओम श्री कार्तिक स्वामी नमः हा मंत्र पठन करायचा. तर अशा पद्धतीनं विधिवत आपण कार्तिक स्वामींचं ध्यान करून त्यांचं दर्शन घ्या. मंदिरात गर्दी असल्याकारणानं आपल्याला तिथं जास्त वेळ दर्शन घ्यायलाही वेळ नसतो, त्यामुळं काही मंत्रसाधना करता येत नाही. म्हणूनच आपल्याला पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी आपल्या घरामध्ये छोटीशी पूजा मांडायची आहे. तसंच ज्यांच्या जवळपास कार्तिक स्वामींचं मंदिर नसेल त्यांनी देखील दर्शन घ्यायला जर जमलं नाही, फक्त आपल्या घरामध्ये पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी ही पूजा मांडायची, या मंत्रसाधना करायच्या. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी विशिष्ट मुहूर्तावर कार्तिक स्वामींचं दर्शन घेऊन या मंत्रसाधना केल्या, पूजा केली तर बऱ्याच जणांचे अनुभव आहेत की त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारली, संततीविषयक समस्या होत्या त्याचं निवारण झालं, मुलं जे चिडचिड करत होते त्यांची शैक्षणिक प्रगती झाली. त्यामुळं आपण अवश्य हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि यातील जे जे जमतील ते उपाय आपण अवश्य करा. या दिवशी सकाळी म्हणजेच पंधरा तारखेला पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी आपल्याला एक विशिष्ट पूजा करायची आहे आपल्या घरामध्ये. देवघराजवळची जागा स्वच्छ करून घ्या, त्या ठिकाणी एखादा चौरंग घ्या किंवा पाट घ्यावा, त्यावरती स्वच्छ लाल वस्त्र अंथरावं, शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा, गणपती बाप्पाचं स्मरण करायचं. आपल्याला एकूण नऊ सुपारी या पूजेमध्ये मांडायच्या आहेत. त्यापैकी तीन ज्या सुपारी त्या गणपती बाप्पाचं, दुसरं कुलदेवतेचं आणि तिसरं वास्तुदेवतेचं प्रतीक असणार आहे. बाकी सहा सुपारी या सहा तपस्वी माता त्यांच्या प्रतीक म्हणून आपण सुपारी मांडणार आहोत.
गणपती बाप्पा किंवा कुलदेवता यांचे आपण मूर्ती किंवा टाक देखील ठेवू शकता. मग बाकीचे आपण सुपारी ठेवा पूजेमध्ये. आपल्या उजव्या हातापासून प्रथम गणपती बाप्पा, त्यानंतर कुलदेवता, नंतर वास्तुदेवता आणि नंतर या सहा तपस्वी मातांच्या सुपारी ठेवायच्या. सहा तपस्वी माता कोणत्या? शिव, संभूती, प्रीती, अनुसुया, सती, क्षमा. गणपती बाप्पाची मूर्ती किंवा सुपारी यांचं पूजन करायचं. त्या सुपारीला स्नान घालायचं, गंधाक्षता फुलं व्हायची. त्यानंतर कुलदेवतेचा टाक किंवा सुपारी किंवा मूर्ती तामणामध्ये घ्या. स्नान घालून स्वच्छ पुसून चौरंगावरती स्थापना करायची. हळद, कुंकू, अक्षता, फुलं व्हायची. त्यानंतर वास्तुदेवतेची सुपारी अशाच पद्धतीनं स्नान घालून स्थापित करा. पुढील ज्या सहा सुपाऱ्या आहेत सहा मातांच्या, प्रत्येक सुपारीला स्नान घालायचं आणि चौरंगावरती असे नऊ ठिकाणी आपण तांदूळ ठेवायचे आसन म्हणून आणि यावरती या सर्व देवतांची स्थापना करायची. त्यांना हळद, कुंकू, अक्षता, फुलं वाहून पूजा करायची. या पूजेला दूध साखरेचा नैवेद्य दाखवा. धूप दीपानं संपूर्ण पूजेला ओवाळायचं. काही मंत्रसाधना आपल्याला करायच्या आहेत. त्यापैकी महत्त्वाची पहिली Shri swami samarth हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणा. दुसरा मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय विष्णू मंत्र हा आपण एकशे आठ वेळा म्हणावा. तिसरा मंत्र ओम श्रीम नमः, लक्ष्मी कारक तिथी आहे म्हणून माता लक्ष्मीचा मंत्र, या मंत्राचं पठण करायचं. आणि चौथा कार्तिक स्वामींचा मंत्र ओम श्री कार्तिक स्वामी नमः या मंत्राचं एकशे आठ वेळा पठण करायचं. कार्तिक स्वामींचा दुसरा जो मंत्र आहे षण्मुख गायत्री मंत्र, या मंत्राचं देखील आपण पठण करू शकता. तो मंत्र पुढीलप्रमाणे ओम षण्मुखाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षण्मुख प्रचोदयात या मंत्राचं यथाशक्ती पठण करा. हे सर्व मंत्र मी आपल्याला सांगितले आहेत. एकशे आठ वेळा पठण केलं अतिउत्तम. नाही शक्य झालं तर आपण कमीत कमी अकरा वेळेला एकवीस वेळेला प्रत्येक मंत्र पठण करावा. नवार्णव मंत्र, कुलदेवतेचा मंत्र सगळ्यात शेवटी पठण करायचा. आता ही साधना आपण पंधरा नोव्हेंबर रोजी सकाळी अवश्य करावी. संध्याकाळी आपल्याला माहिती आहे की त्या दिवशी tripurari पौर्णिमा आहे. आपल्याला साडेसातशे वातींचं प्रज्वलन करायचं आहे, हवन करायचं आहे. हवनाचा व्हिडिओ मी यापूर्वीच प्रदर्शित केला आहे, आपण तो नक्की बघावा. फक्त पूजा आपण सकाळी केली आणि संध्याकाळी आपण ही सर्व मंत्रसाधना करू शकता का? अवश्य करू शकता, कारण तो पौर्णिमेचा काळ आहे. तसंच कृतिका नक्षत्र सकाळी सहा वाजेपर्यंत आपल्याला हा मुहूर्ताची वेळ आहे. म्हणजे रात्री निश्चित कालात रात्री बारा वाजेनंतर सकाळी सहा वाजेपर्यंत जर ज्यांना शक्य झालं या काळामध्ये आपण ही मंत्रसाधना जर केली तर ती अतिशय प्रभावी ठरेल. म्हणजेच काय, कार्तिक स्वामी यांच्या दर्शनाचा जो मुहूर्त आहे या मुहूर्ताच्या काळात आपल्या घरामध्येच जर आपण कार्तिक स्वामींची अशा पद्धतीनं जागरण करून सेवा केली, मंत्र उपासना केली, साधना केली, वर्षातून एकच दिवस आहे, एकच संधी आहे. ज्यांना ज्यांना शक्य होईल या काळामध्ये आपण जागरण करून कार्तिक स्वामींची मंत्रसाधना करा. तसंच ही जी मंत्रसाधना सांगितली ती करा. ज्यांना नाही शक्य होणार त्यांनी पंधरा नोव्हेंबर रोजी सकाळी करा किंवा संध्याकाळच्या वेळेला tripurari पौर्णिमेच्या दिवशी आपण हे सर्व साधना करू शकता. हे सर्व सिद्ध मंत्र आहेत, उपाय आहेत, आपण अवश्य करावे. तसंच या दिवशी म्हणजेच कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. बऱ्याच जणांच्या घरामध्ये अडचणी आहेत. आपण मला कमेंटद्वारे प्रश्न विचारले आहेत की मुलांचं शिक्षणात लक्ष नाही, चिडचिड करतात, त्यांची एकाग्रता नाही. तसंच काही जणांचं परदेशात शिकण्याची इच्छा आहे परंतु त्यांना संधी मिळत नाही, प्रत्येक वेळी काही ना काही अडचण येते. नोकरी व्यवसायामध्ये नवीन नोकरी असेल किंवा नोकरी व्यवसायात असलेल्या अडचणी, संततीविषयक समस्या असतील, आर्थिक प्रगती होत नसेल आणि सध्याची सर्वात जटिल समस्या मुलामुलींचे विवाह जमत नाही, मनासारखा जोडीदार मिळत नाही, अशा सर्वांसाठी मी आपल्याला या व्हिडिओमध्ये काही उपाय सांगणार आहे. प्रत्येक समस्येसाठी एक उपाय. आपली जी समस्या असेल आपल्याला जेवढे उपाय जमतील या दिवशी म्हणजेच पंधरा नोव्हेंबर आणि सोळा नोव्हेंबर या दोन दिवसात आपल्याला हे उपाय करायचे आहेत. पहिला उपाय, आपल्या मुलांचं शिक्षणात लक्ष लागण्यासाठी, त्यांची चिडचिड कमी व्हावी म्हणून, तसंच शैक्षणिक प्रगतीसाठी हा उपाय आपण कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी करा. सकाळी करा किंवा संध्याकाळी करा. आपण पंधरा नोव्हेंबरच्या दिवशी ही जी पूजा मांडणार आहात, आत्ता मी जी पूजा सांगितली, या पूजेसमोर बसूनच आपल्याला प्रज्ञाविवर्धन स्तोत्र, प्रज्ञाविवर्धन स्तोत्र कार्तिक स्वामींचं, या स्तोत्राचं पठण करायचं आहे. किती वेळा पठण करायचं? दोन वेळा पठण करा. कार्तिक पौर्णिमेपासून आपल्याला या सेवेला सुरुवात करायची आणि दररोज सहा महिने आपल्याला रोज दोन वेळा प्रज्ञाविवर्धन स्तोत्राचं पठण करायचं आहे. आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे, आपण तो लावून द्या, सोबत पठण करा. रोज दोन वेळा पठण करताना सकाळी एकदा, संध्याकाळी एकदा अशा पद्धतीने आपण पठण करावं. सलग सहा महिने आपल्याला या स्तोत्राचं पठण करायचं आहे. संकल्प करून आपण पठण केलं अतिउत्तम. यथाशक्ती मी पठण करेल माझ्या मुलांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी असा संकल्प करा आणि सहा महिने सलग या स्तोत्राचं पठण करा. चमत्कारिक अनुभव बऱ्याच जणांना या स्तोत्राचे आले आहेत. आपण अवश्य पठण करा. आपल्या मुलांची शैक्षणिक प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही, त्यांची चिडचिड कमी होईल, एकाग्रता वाढेल. श्रद्धेनं करा. दुसरा महत्त्वाचा उपाय किंवा तोडगा, आपल्या मुलामुलींचे विवाह लवकर जमण्यासाठी, त्यांची त्यांना मनासारखा जोडीदार मिळण्यासाठी.
बऱ्याच वेळा काय होतं की कुंडलीतील दोषामुळं आपली मुलगी किंवा मुलगा सुशिक्षित असतो, सुस्वरूप असतो, तरी देखील विवाह लवकर जमत नाहीत. अशा वेळेला विवाहाचे योग लवकर येण्यासाठी कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला एका मंत्राचं पठण करायचं आहे. एकशे आठ वेळा संकल्प करून पठण करा. या एकाच दिवशी पठण केलं तरी चालेल, नंतरही आपल्याला जसं जमल तसं अगदी रोज यथाशक्ती आपण या मंत्राचं पठण करू शकता. फक्त कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी एकशे आठ वेळा मनोभावे या मंत्राचं पठण करायचं. मंत्र पुढीलप्रमाणे माळेवर पठण करा. ओम दुम दुर्गे मम विवाह सत्वरम कुरु कुरु स्वाहा. हा मंत्र आपल्याला कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी एकशे आठ वेळा पठण करायचा आहे. श्रद्धेनं करा. कार्तिक स्वामींची पूजा आपण मांडलेलीच असणार आहे. या पूजेसमोर बसून फक्त या मंत्राचं पठण करा. लवकरात लवकर आपल्याला एखादं चांगलं स्थळ येईल आणि ज्या ठिकाणी योग असतील त्या ठिकाणी विवाह जमेल. तिसरा उपाय संतती प्राप्तीसाठी. बऱ्याच जणांच्या बाबतीत असं होतं की विवाहाला बरेच वर्षे उलटतात, काहीच दोष नसताना देखील संतती प्राप्ती होत नाही. अशा सर्वांनी ही साधना कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी अवश्य करा. आपल्याला फक्त एका मंत्राचं एकशे आठ वेळा पठण करायचं आहे. कार्तिक स्वामींची पूजा आपण मांडणार आहोत सकाळी. त्या ठिकाणी पूजेच्या समोर बसून सकाळी किंवा संध्याकाळी या मंत्राचं पठण करा. एकशे आठ वेळा मनोभावे पठण करा, श्रद्धेनं करा. मंत्र पुढीलप्रमाणे: देवकी सुतम गोविंदम वासुदेव जगतपते देही मे तनय कृष्ण महं शरणं गताः. या मंत्राचं आपल्याला एकशे आठ वेळा पठण करायचं आहे. बऱ्याच जणांना या चमत्कारिक मंत्राचं अनुभव आलेला आहे. फक्त मात्र ही सेवा आपल्याला करायची आहे कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी, म्हणजेच पंधरा नोव्हेंबर रोजी सकाळी किंवा संध्याकाळी. अगदीच अशक्य झालं, आपल्याला नाही जमली, सोळा तारखेला करा. चौथा उपाय, नवीन वास्तू होण्यासाठी. जुनी एखादी वास्तू असेल, ती जर विकली जात नसेल, काही वास्तुविषयक प्रश्न असतील. पुढील जो उपाय आहे कर्जमुक्तीसाठी, कुठं आपले जर पैसे अडकले असतील, एखाद्या व्यवहारामध्ये फसवणूक झाली असेल, उधारी वसूल करण्यासाठी हा जो तोडगा आहे, उपाय आहे, आपण अवश्य करावा. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. कार्तिक स्वामींच्या दर्शनाला जा, त्या ठिकाणी जाताना दोन मोरपीस घेऊन जायचे. एक मोरपीस स्वामींच्या चरणावर अर्पण करा, दुसरा फक्त चरणाला स्पर्श करायचा आणि आपल्या घरी घेऊन यायचा. घरी आणल्यानंतर या मोरपिसाची गंध लावून फुलं वाहून पूजा करायची. आपल्याला एक मंत्र म्हणून हा मोरपीस अभिमंत्रित करायचा असतो. देवघरासमोर बसायचं, मोरपीस चौरंगावरती ठेवून द्या, मोरपिसाची पूजा करून घ्यायची आणि पुढील मंत्र आपल्याला पठण करायचा आहे अकरा वेळेला. ओम नमो स्कंदाय उमामहेश्वरपुत्राय धन आकर्षक आकर्षय अशा पद्धतीनं हा मंत्र आपण म्हणायचा अकरा वेळेला. अशा पद्धतीनं या मंत्रानं अभिमंत्रित झालेला हा जो मोरपीस असतो हा आपल्या घरातील दक्षिण भिंतीला लावायचा. जर आपलं व्यवसायाचं ठिकाण असेल त्या ठिकाणी देखील दक्षिण भिंतीला आपण हा मोरपीस लावून द्यायचा. थोड्याच दिवसात आपल्याला अनुभव येईल, आपली जी उधारी असेल, कुठं येणं असेल, पैसे असतील ते वसूल व्हायला सुरुवात होईल. श्रद्धेनं करा, मनोभावे करा. आणि शेवटचा उपाय, आपल्या जीवनातील कुठलंही संकट असू द्या, कोणतीही समस्या असू द्या, अगदी आपल्या पतीपत्नीतील समजा संबंध असतील, गैरसमज असतील, संततीविषयक समस्या असेल, मुलांच्या शैक्षणिक आर्थिक कुठलीही समस्या असू द्या, कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे, साधना करायची आहे. कार्तिक गायत्री मंत्र हा जो मंत्र आहे, मी मंत्र आपल्याला सांगेल. ओम षण्मुखाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षण्मुख प्रचोदयात. या मंत्राचं एकशे आठ वेळा आपल्याला संकल्पयुक्त पठण करायचं. म्हणजेच काय, देवघरासमोर बसा, कार्तिक स्वामींची पूजा जर आपण मांडणार असाल, व्हिडिओत मी दाखवली आहे ती पूजा मांडायची सकाळी किंवा संध्याकाळी. संकल्प करून आपल्या उजव्या हातामध्ये हळद कुंकू अक्षता, एक पळीभर पाणी घ्यायचं, फूल घ्यायचं, कार्तिक स्वामींचं ध्यान करायचं, त्यांच्या चरणांवरती आपली ही जी समस्या आहे ती त्यांना बोलून दाखवायची, या समस्येचं निवारण कर अशी त्यांना विनंती करायची आणि एकशे आठ वेळा या मंत्राचं मनोभावे पठण करायचं. थोड्याच दिवसात आपल्याला कितीही अवघड समस्या असू द्या, कितीही मोठं संकट असू द्या, त्यातून मार्ग निघायला सुरुवात होईल. हे सर्व सिद्ध उपाय आहेत, साधना आहेत. यापैकी ज्या ज्या आपल्याला जमतील अवश्य करा. संकल्प करून केला तरी चालतील, संकल्प नाही केला तरी चालेल. पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी करण्याचा प्रयत्न करा. काही कारणामुळं नाही शक्य झालं सोळा तारखेला करा. मात्र मनोभावे करा, श्रद्धेनं करा. नक्कीच कार्तिक स्वामींच्या कृपेनं आपल्या जीवनातील सर्व समस्यांचं, संकटांचं निवारण होईल. आपल्या मनोकामना कार्तिक स्वामी पूर्ण करतील हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. व्हिडिओ आपल्याला आवडला असेल जास्तीत जास्त भक्तांपर्यंत पोहोचवा. आपल्या शंका मला विचारा. चॅनल सबस्क्राईब करा. Shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. ओम श्री कार्तिक स्वामी नमः.